सो व्हाईट कलरचा चिकनकारी blouse, त्याला तुम्ही असं बघू शकता बलून स्लीव्ज आणि बटनने मस्त फिनिशिंग करण्यात आलेली आहे. त्याचसोबत आतमध्ये सगळीकडे तुम्हाला अस्तर बघायला मिळेल कॉटनचं आणि मागून ना हे अशा पद्धतीचं पॅटर्न आहे. वा वा. सो लग्न असेल, संगीतला वगैरे जाताय त्यावेळेला तुम्ही असं सिक्वेन्सचं स्कर्ट घेऊ शकता. ओ हो वा, कसलं सुंदर वाटतंय. ह्याच्यावरती खूप मस्त काम करण्यात आलंय आणि हे कलर किती छान दिसतोय ना. ह्याच्यावरती कॉन्ट्रास्ट रंगाचा blouse किंवा तर व्हाईट कलरचा क्रॉप टॉप किंवा तर ते शिमरिश शर्ट येतात ना, ते घालून तुम्ही इन केलं तर ते अगदी सेलिब्रिटी लुक्स असतात ना, तसं काहीतरी लुक येऊ शकतं मला वाटतं. मस्त वाटतंय हे. हॅलो नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता सरळ मुद्द्यावर येते. आज आपण काय बघतोय तर स्कर्ट. स्कर्ट म्हटलं तर ते बऱ्याच ओकेजन्सला यूज होतात आणि उन्हाळ्यातही कम्फर्टेबल आउटफिट म्हणून तुम्ही ह्याचा वापर करू शकता. शिवाय readymade blouse या दोन्ही गोष्टी तुम्हाला एका स्टॉलवर बघायला मिळणार आहेत. Manorma shopping centre असं या दुकानाचं म्हणजे छोट्याशा ठेल्याचं नाव आहे. एक्झॅक्टली कुठे खरेदी करणार आहोत? ठाण्यात आहे मी सध्या, ठाणे वेस्टला. ठाणे वेस्टला कुठे तर माझ्या मागे तुम्ही फ्लायओव्हर बघू शकता. ते फ्लायओव्हर आहे ठाणा रेल्वे स्टेशनला कनेक्ट होतं ते. सो ठाणा रेल्वे स्टेशन म्हणजे ठाणे स्टेशनच्या वेस्ट साईडला बाहेर यायचं. बाहेर आलात तर टुवर्ड्स तुम्हाला गावदेवी मंदिर चालत यायचं आहे. गावदेवी मंदिर आहे माझ्या अगदी अपोजिटला. गावदेवी मंदिरच्या अपोजिटला तुम्हाला पे अँड पार्क दिसणार आहे आणि ह्याच्याच आतमध्ये याच पार्किंगच्या एरियामध्ये तुम्हाला Manorma shopping centre असं बघायला मिळेल. खरं तर त्या म्हणजे छोटासा ठेला आहे, सो त्यामुळे आतमध्ये जेव्हा पार्किंगमध्ये जाता तेव्हा तुम्हाला साधारण सहा पाच ते सहा दुकानं सोडून मग त्यांचं दुकान सापडणार आहे. चला मी तुम्हाला दाखवते, कम let's go. आणि प्रचंड ऊन आहे, पटकन जाऊया सावलीत. सो आतमध्ये चालत आल्यानंतर इथे बघा पार्किंग एरिया आहे आणि पार्किंग एरियामध्येच तुम्हाला असे readymade blouse आणि त्याचसोबत स्कर्ट अशी व्हरायटी बघायला मिळणार आहे. वाव, सावलीत आल्यानंतर किती बरं वाटतंय. <laughs> ओके, सो ह्यांच्या स्टॉलचं नाव आहे Manorma shopping centre आणि अभय सिंग नावाचे दादा आहेत जे या स्टॉलवर असतात. सो ह्यांच्याकडे तुम्हाला हे साडेचारशे रुपयाच्या रेंजमध्ये अशा पद्धतीचे स्कर्ट बघायला मिळणार आहेत. आणि बघा किती व्हरायटी आहे त्यांच्याकडे, बरीच व्हरायटी आहे स्कर्टमध्ये आणि त्याचसोबत readymade blouse. सो हा पैठणीचा कापडाचा blouse आहे, त्यानंतर तुम्हाला वर्क केलेले, त्याचसोबत थोडं हेवी वर्क असलेले ब्रायडल, त्याचसोबत रेग्युलर यूजसाठीचे वेल्वेटचे, स्लीवलेस, सिक्वेन्सचे असे बरेचसे blouse एकाच ठिकाणी बघायला मिळणार आहेत. सो blouse ची starting range is two fifty to eight फिफ्टीच्या रेंजमध्ये, म्हणजे टू फिफ्टी स्टार्टिंग रेंज आहे आणि मग जसं तुम्ही blouse घेणार प्राइस चेंज होत जाणार आहे. आणि स्कर्ट मात्र तुम्हाला फक्त आणि फक्त साडेचारशे रुपयात मिळणार आहे. सो चला आपण सुरू करूयात, ह्यांच्याकडे काय काय मिळते ते बघूयात.
ते ना साडेचारशे रुपयाला फक्त.
सॅटिन मध्ये, वाव,
हे लग्नामध्ये घालायचे असेल कोणाला सिम्पल.
खूप सुंदर आहेत हे. सो हे बघा, हे तुम्हाला सिंगल आहेत.
हे बघा, हे हळदसाठी आहे, हळदसाठी येलो कलर. याच्यामध्ये पण डिझाईन वगैरे आहे ना,
हळदीसाठीचं स्कर्ट. महत्वाचं, ह्याच्या आतमध्ये तुम्हाला अस्तर बघायला मिळणार आहे. सो सॉफ्ट अस्तर आहे, असं नाही गरजेचं की ह्याच्या आतमध्ये तुम्ही स्लॅक्स वगैरे घालायला हवं. बऱ्याचदा मुलींना त्रास होतो त्यावेळे, त्यामुळे ते प्रेफर करतात. आणि हे बघा, हे किती मस्त मोठं, त्याचसोबत तुम्हाला फिनिशिंग बघा किती मस्त मिळतेय. लटकन आहे आणि अशी नॉट आहे. तुम्ही हे नंतर स्ट्रेचेबल मटेरियल तर आहेच ऑफकोर्स, पण जर तुमचं इलॅस्टिक बाय एनी चान्स खराब झालं तरी सुद्धा तुम्ही ह्या नॉटचा वापर करून ते बांधू शकता. आणि किती मस्त आहे ना. सो ह्याच्यामध्ये लेंथ वगैरे असं काय नाही ना, फ्री साईज असते ना ही?
फ्री साईज.
वा मस्त, ग्रेट,
हे बघा, हे सिक्वेन्स मध्ये आहे.
वा वा. सो लग्न असेल, संगीतला वगैरे जाताय त्यावेळेला तुम्ही असं सिक्वेन्स स्कर्ट घेऊ शकता. Four fifty rupees only. आणि I think हे कोणावरही छान दिसेल. सो तुम्हाला जर रेडीमेड लेहंगा अगदी साडेतीन चार हजाराचा असतो, तो जर घ्यायचा नाहीये तर मग तुम्ही असं काहीतरी रेडीमेडमध्ये घेऊ शकता. ह्याच्यासोबत मिसमॅच करून किंवा कॉन्ट्रास्ट blouse घेऊन तुम्ही मस्त लुक करू शकता. आणि जर तुम्हाला ओढणी हवी असेल तर ह्याच लेनमध्ये पुढे ओढणीचं पण एक स्टॉल आहे, मग तिकडनं तुम्ही ओढणी घेऊ शकता. सो अगदी हजार पंधराशे मध्ये तुमचा आउटफिट रेडी होऊ शकतोय. कसलं भारी ना, मस्त, ग्रेट.
हे बघा, हे ऑर्गेन्झामध्ये, चिकन मध्ये पण आहे, ऑर्गेन्झामध्ये पण आहे.
चिकन मध्ये हे वाव. सो चिकनकारी अशा पद्धतीचा स्कर्ट मिळणार मिळणार आहे तुम्हाला. आणि किती मस्त वाटतंय ना, फेस्टिव्ह साठीचा बेस्ट ऑप्शन असू शकतो हा. उन्हाळ्यातही तुम्ही ह्याचा वापर करू शकता. आतमध्ये कॉटनचा अस्तर आहे ह्याच्या. सो अस्तर किती लेंथ पर्यंत आहे आपण ते फक्त एकदा चेकआउट करूयात. अस्तर फुल लेंथ आहे का?
हो हो
फुल लेंथ. आणि हे बघा शिलाई बघा किती मस्त आहे. सो हे फाटण्याची वगैरे भीती नाही, ह्याची शिलाई खूप उत्तम प्रतीची करण्यात आलेली आहे. आणि पूर्ण चिकनकारी वर्क असलेला हा स्कर्ट आहे. हा पण साडेचारशे.
हो हो सेम.
सो हा पण साडेचारशेच्या रेंजमध्ये आहे. मस्त वाटतंय ना. ऍक्च्युली कापड घेऊन शिवून घेतलं तरी तुम्हाला आठशे नऊशे रुपये मोजावे लागू शकतात, पण मग इथे तुम्हाला
हे बघा, एक सिफोन मध्ये आहे हा, असा एक सिफोन कन्सेप्ट बनवलेला आहे. घेर जास्त ज्यांना पाहिजे.
अच्छा शिफॉन, वा वा. सो घेर ज्यांना सगळ्यात जास्त हवंय त्यांच्यासाठी बेस्ट आहे. अगेन ह्याच्या आतमध्ये अस्तर बघा, अस्तरची क्वालिटी मस्त आहे.
खादी कॉटन आहे, घेर ज्यांना
खादी कॉटन मध्ये, ओ वाव. सो अगेन हे बघा गोल्डन, त्याच्यावरती तुम्हाला बुट्टीचं काम दिसेल, गोल्डन अशी लेस लावलेली दिसेल ह्याच्यावरती. खूप सुंदर असं फिनिशिंग आहे ह्याचं. मस्त. ह्याच्यावरती एखादा गोल्डन blouse आणि गोल्डन रंगाचा दुपट्टा, हा रेग्युलर यूज साठीच.
ज्यांना रेग्युलर घालायचं आहे काही, हे बघा, ह्याला वन पीस पण बनवून घालू शकतो.
अरे वा वा, ओ येस. सो ह्याला वन पीस म्हणूनही वापरू शकता, दादांनी सांगितलं. आणि हे बघा, हे ना महत्वाचं, खालती तुम्हाला असं कट मिळणार आहे अस्तरला. सो त्यामुळे असं अजिबात नाही की खालती मांडी वगैरे घालून बसायचं असेल स्कर्टमध्ये सुद्धा तर इझिली बसू शकता, ते महत्वाचं. आणि अगेन दादांनी सांगितलं याला वन पीस म्हणून वापरू शकता. सो जे ऑफ शोल्डर ड्रेसेस यूज करतात ना, सो हे बघा स्कर्टचा असा वापर होतो. सो अशा पद्धतीने तुम्ही स्कर्ट ठेवू शकता. आणि जर तुम्हाला ऑफ शोल्डर यूज करायची सवय आहे तर ही जी नॉट आहे ही तुम्ही सेंटरला ठेवून इथे अशा पद्धतीने पण हा घालू शकता आणि हा वन पीस म्हणून यूज केला जाऊ शकतो. कसलं भारी ना, ह्याची फिटिंग वगैरे पण छान आहे. अगेन अस्तरचं काम मस्त आहे, सॉफ्ट अस्तर तुम्हाला मिळणार आहे. ग्रेट. अगेन रेग्युलर यूजसाठी जास्त घेर असलेला जर तुम्हाला स्कर्ट हवाय तर तुम्हाला अशा पद्धतीचं स्कर्ट मिळणार आहे. ह्याच्या आतमध्ये पण तुम्हाला अस्तर आहे.
सगळ्यांना अस्तर येईल, हे अस्तर सगळ्यांना येईल.
वा वा, किती सुंदर वाटतंय हे, मस्त. ह्याच्यावरती तुम्ही क्रॉप टॉपही घालू शकता किंवा अलीकडे शर्ट स्टाईल करायचं पण ट्रेंड आहे.
हे बघा, आता एक चेक्स मध्ये कॉन्सेप्ट बनवलेला आहे.
वा, चेक्स मध्ये हे बघा घेर बघा केवढं मोठं आहे. दादा एक मिनिट तिकडनं पकडा बरं, म्हणजे आपल्याला घेर दाखवता येईल. सो हे बघा, हे एवढा मोठा घेर आहे ह्याला, मस्त. So again not just Navratra, नवरात्रीत आपण गरबा वगैरे खेळायला जातो तेव्हा तर हा ऑप्शन आहेच, पण इतर वेळेला सुद्धा जर तुम्हाला लेहंगा स्टाईल करायचा आहे लग्नामध्ये किंवा तर इतर पूजा आहे किंवा काय, किंवा उन्हाळ्यात पण तुम्हाला मस्त असा बीच वाईब्स किंवा तर पिकनिक वाईब मोड हवाय आणि शॉर्ट्स नाही घालायचे तर मग स्कर्ट घाला, क्रॉप टॉप घाला, मस्त एखादा गॉगल, एखादी कॅप किंवा हॅट घाला, मस्त तुमचा लुक होऊ शकतो उन्हाळ्यात फिरण्याचा. ग्रेट. वा, सो हे बघा, हे ऑर्गेन्झामध्ये, सो ज्यांची मेहंदी आहे ना त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन असू शकतो. हे बघा, ऑर्गेन्झामध्ये असा स्कर्ट मिळणार आहे तुम्हाला साडेचारशे रुपयात आणि त्याला असं लटकनचं काम करून फिनिशिंग देण्यात आलेली आहे. अगेन स्ट्रेचेबल मटेरियल आहे, पण तुम्ही त्यांनी नॉट दिलेली आहे त्याचा वापर करू शकता. आणि शिलाईवरती येऊयात. सो जवळून जर तुम्ही शिलाई बघितली तर लक्षात येईल मस्त शिलाई आहे, अजिबात ते फाटणार नाही लवकर. मस्त हलकं फुलकं शिफॉन मटेरियल एकदम हलकं फुलकं वेवी असतं, त्यामुळे ह्याचा वापर नक्कीच करू शकता. ग्रेट.
कलर भेटेल सगळ्यांमध्ये, त्यांना सांगा.
कलर्स असतील ना सगळ्यामध्ये? वा, सो हे अशा पद्धतीचा सगळ्यामध्ये दहा दहा कलर्स.
सगळ्यांमध्ये दहा दहा कलर आहे.
वा, सो अजून हे बघा इथे त्यांनी बरेचसे ऑप्शन्स ठेवलेले आहेत.
हे बघा, चिकन मध्ये जसं कलर भेटेल ना सगळेमध्ये colour,
oh yes, so chikankari skirt मध्ये मी तुम्हाला ग्रीन दाखवलं, तसंच त्यांच्याकडे नेव्ही ब्ल्यू मध्ये आहे.
त्याच्यामध्ये पण कलर भेटेल, ऑर्गेन्झामध्ये पण भेटेल, या या मटेरियल मध्ये पण कलर आहे, सगळे कलर आहे, याच्यामध्ये पण कलर आहे.
वा, मस्त, खूप सुंदर ऑप्शन्स आहेत ह्यांच्याकडे. ग्रेट. हो, blouse ही बघायचे आहेत. हा एक स्कर्ट बघू. ओ हो, वा, कसलं सुंदर वाटतंय. ह्याच्यावरती खूप मस्त काम करण्यात आलंय आणि हे कलर किती छान दिसतोय ना. ह्याच्यावरती कॉन्ट्रास्ट रंगाचा blouse किंवा तर व्हाईट कलरचा क्रॉप टॉप किंवा तर ते शिमरी शर्ट येतात ना, ते घालून तुम्ही इन केलं तर ते अगदी सेलिब्रिटी लुक्स असतात ना, तसं काहीतरी लुक येऊ शकतं मला वाटतं. मस्त वाटतंय हे. सो हे नेटमध्ये आहे. सो हे बघा, हे नेट आहे आणि नेटच्या आतमध्ये अस्तर लावण्यात आलेलं आहे. मस्त ना. नेटचा पण असा तुम्हाला स्कर्ट मिळेल इकडे. ग्रेट. प्लेन व्हाईट मध्ये हवंय तर प्लेन व्हाईट मध्ये पण इथे असा अवेलेबल आहे. अगेन तुम्हाला ऑर्गेन्झा मटेरियल मल्टी कलर प्रिंट मध्ये आहे. खूप सुंदर सुंदर आहे हे. हे ऍक्च्युली असंही खूप सुंदर पद्धतीने स्टाईल करू शकता. कोणाच्याही हळदीला चालला आहात, मेहंदीला चाललात, स्लीवलेस blouse आणि त्यासोबत असा लेहंगा, किती मस्त वाटतंय. आणि हे सगळे फ्री साईज आहे. खरं तर ह्यांच्या स्टॉलला भेट दिली तर तुम्हाला अजून बरीच व्हरायटी बघायला मिळू शकते. सो नेटमध्ये मगाशी आपण ग्रीन बघितला, सो इथे बघा हा येल्लो पण आहे. हा येल्लो आणि ह्याच्या आतमध्ये असतात.
हे कलर आहे त्याच्यामध्ये, ब्लॅक येईल, येलो येईल, वाईन येईल.
वा, हा वाईन पण कलर मस्त आहे. ग्रेट.
काढू का?
मिरर वर्क वाला पण आहे हा. वा वा,
हो, एक दोनच पीस आहे जास्त.
नाही आहे ते सेमी स्टिच असतं.
अच्छा, हे सेमी स्टिच्ड आहे. बरं, पण जास्त तुमच्याकडे स्टिच्ड वाले आहेत.
हे नवरात्री स्पेशल. हो, हे दोन तीन व्हरायटी, जास्त नाही आहे.
बरं,
नवरात्रीचे पॅटर्न आहे.
हे नवरात्री पॅटर्न्स आहेत.
हां, त्याच्यामध्ये संपलेलं आहे आता.
बरं बरं, हे फक्त नवरात्रीत येतं का तुमच्याकडे? बरं. सो रेडीमेड हवं असेल तर रेडीमेड आहे त्यांच्याकडे, पण नवरात्री स्पेशल त्यांच्याकडे वेगळे लेंगे येतात. वरती एक नजर फिरवली तर तुम्हाला ऑलमोस्ट सगळे प्रकार त्यांच्याकडे जे जे आहे ते लावून ठेवलेले तुम्हाला दिसून शकतायत. आता आपण blouse बघूयात एक एक, कारण की कमी वेळात आपल्याला जास्त व्हरायटी दाखवायची आहे. तर आपण blouse ही बघून घेऊया. त्यांच्याकडे मस्त कलर व्हरायटी आहे blouse मध्ये पण, बरेचसे शेड्स आहेत. तुम्ही इथे शेड्स बघू शकता. बॉटल ग्रीन पासून ते अगदी लाईट ग्रीन पर्यंतचा शेड, अगेन ब्ल्यू मध्ये, नेव्ही ब्ल्यू मध्ये, वाईन मध्ये, पिंक मध्ये पण शेड्स, रेड मधले शेड्स, असं बरंच कलेक्शन आहे. इथे वेल्वेटचे पण blouse दिसत आहेत. हे सिक्वेन वालं मस्त वाटतंय हेही. दादा, आता blouse मधलं कलेक्शन दाखवा तुमच्या इथे.
हे बघा, हे टू फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे, प्लेन येणार. हां,
हे two fifty starting. Okay, so ह्याला हुक असे मागून आहेत आणि ह्याला कप्स आहेत आणि हे तुम्हाला अशा पद्धतीचं येणार आहे.
कलर भेटेल त्याच्यामध्ये
ह्याच्यात किती कलर्स असतील साधारण?
पंचवीस ते तीस कलर.
पंचवीस ते तीस कलर. ओके, आतमध्ये तुम्हाला स्लीव्हजही आहेत.
हे बघा, तुम्हाला पाच सहा कलर मी दाखवून देतो.
आणि बर
हा एक कलर येईल, हा एक कलर येईल, हे बघा, हा एक कलर येईल. असा करून पंचवीस ते तीस कलर आहे.
बर आणि महत्वाचं, ह्याच्या आतमध्ये तुम्हाला स्लीव्हज पण आहेत आणि तुम्हाला हे बघा, तुम्ही हा blouse वाढवू शकता. किती म्हणजे ही फ्री साईज असेल ना पण तुमच्याकडे?
हे रेडीमध्ये आता थर्टी एट आहे आणि मार्जिन पूर्ण उघडला तर फोर्टी फोर्टी टू पर्यंत जाईल. आणि
अच्छा, मार्जिन ओपन केलं तर फॉर्टी टू पर्यंत जाईल, पण ही जी साईज दाखवली त्यांनी ही थर्टी एट दाखवली सध्या आपल्याला. आणि ह्याच्या आतमध्ये कप्स पण आहेत. सो हे जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही ठेवू शकता किंवा काढूही शकता.
हे असा एक शायनिंग मध्ये सिल्वर,
सिल्वर, वा वा वा, मस्त.
हे वर्क मध्ये येणार असं.
वर्क मध्ये स्लीवलेस,
नाही, स्लीव याच्यामध्ये थ्री फोर्थ येणार इथपर्यंत आत आतमध्ये.
थ्री फोर्थ स्लीव्ह आहेत. वा वा. सो हे बघा, थ्री फोर्थ स्लीव्ह तुम्ही शिवू शकता, असे स्लीव्ह आहेत त्याच्यामध्ये.
हे बघ, तर शॉर्ट स्लीव नाही आहे. हे बघ, तो चारशे रुपयाला ना.
ह्याची काय प्राइस आहे?
हे बघा, हे ब्रॉकेट कन्सेप्ट मध्ये आहे.
चारशे.
ह्याच्यामध्ये पण स्लीव थ्री फोर्थ आहे.
ब्रॉकेड कॉन्सेप्ट मध्ये
आता कोणाला हे शॉर्ट स्लीव नाही आवडत असेल म्हणून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे.
थ्री फोर्थ स्लीव्ह का?
हो, चारशे रुपये सेम.
आणि ह्याची काय प्राइस जाते? चारशे रुपये. हा आवडलाय मला ऍक्च्युली, दिसायला पण छान वाटतोय ना. ह्याच्या खालती I think तो व्हाईट कलरचा जो मगाशी आपण स्कर्ट बघितला तोही छान दिसेल ना, मस्त वाटतंय हे. आणि अगेन लटकन वगैरे. ऍक्च्युली मी मला पर्सनल अनुभव आलेला आहे की लग्नाच्या वेळेला मी जेव्हा blouse डिझाईन करून घेत होते तेव्हा डिझायनर्सकडनं मला कमी पैसे लागले, पण टेलरकडे मात्र मला जास्त पैसे मोजावे लागले, कारण खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात त्यामध्ये. सो पायपिंगचे वेगळे पैसे, लटकनचे वेगळे पैसे, असं बरंच काय काय असतं. त्यामुळे ते मला एक, तो एक अनुभव आलाय की मला रेडीमेड जास्त परवडायला लागलंय असं मला वाटतं.
हे बघा, हे ऑर्गेन्जा मटेरियलमध्ये blouse येणार. ऑर्गेन्जा कोणाला व्ही पॅटर्न आवडतो ना, deep
ओ नाईस. So yes, so organza pattern मध्ये हे पण छान वाटतंय ना. आणि ह्याच्या खालती तुम्ही स्कर्ट घालू शकता, मस्त दिसेल हे. काय प्राइस आहे ह्याची?
साडेचार.
चारशे रुपये.
साडेचारशे. सो हा ऑर्गेन्झा मटेरियल आहे बाहेरून, पण आतमध्ये सॉफ्ट पॅड आहेत.
क्वालिटी चांगला आहे ना, सॉफ्ट वगैरे पॅड पण सॉफ्टनेस वगैरे पण चांगला आहे.
आणि अगेन तुम्हाला येस हो बरीच शिलाई आहे.
आतमध्ये जागा पण भरपूर दिलेली आहे.
ग्रेट. आणि कॉटनचं अस्तर आहे आणि याचं पॅटर्न मस्त आहे. आतमध्ये स्लीव्स पण आहेत महत्वाचं त्याच्यात. ग्रेट.
हे हे मल्टी कलर आहे, पैठणी मल्टी कलर.
पैठणीचं मल्टी कलर, वा. सो इथे जो लावलेला आहे त्याच पॅटर्न मध्ये त्यांनी आपल्याला कलर्स दाखवलेत. सो हा एक कलर आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला येल्लो कलर बघायला मिळेल. आणि हे बघा, हे पण सगळे कलर ऑप्शन्स आहेत ह्याच्यात.
हे बघ,
सो हे असे सगळे मल्टी कलर, हे कोणत्याही साडीवरती तुम्ही घालू शकता, एवढे कलर ऑप्शन्स त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात.
अजून पण आहे ते ठेवलेलं आहे ब्लॅक वगैरे.
बरं, याची काय प्राइस आहे पैठणी blouse ची?
साडेचारशे त्याची.
साडेचारशे.
आणि याच्यामध्ये हे बघा, स्लीव आहे ना, थ्री फोर भेटणार, शॉर्ट स्लीव नाही भेटणार.
Three fourth sleeves.
हा
बरं. सो व्हाईट कलरचा चिकनकारी blouse, त्याला तुम्ही असं बघू शकता बलून स्लीव्ज आणि बटनने मस्त फिनिशिंग करण्यात आलेली आहे. त्याचसोबत आतमध्ये सगळीकडे तुम्हाला अस्तर बघायला मिळेल कॉटनचं आणि मागून ना हे अशा पद्धतीचं पॅटर्न आहे. सो हे बघा, मागे तुम्हाला हुक नाही आहे, तर मग तुम्हाला असं लावायचंय आणि असं लटकन देऊन त्यांनी अशा पद्धतीचं फिनिशिंग केलंय blouse वर. सुंदर दिसतं ना. ह्याच्यात कलर्स आहेत आपल्याकडे?
हा हा कलर भेटणार त्याच्यामध्ये, आठ ते दहा कलर असते.
किती कलर्स असतील ह्याच्यात? आठ ते दहा कलर. आणि ही साईज काय असू शकते साधारण?
थर्टी सिक्स थर्टी एट असते आणि आतमध्ये जागा असते खोलायला, फोर्टी टू फोर्टी पर्यंत जाईल हा, फोर्टी पर्यंत.
थर्टी, अच्छा थर्टी सिक्स साईज आहे, पण फॉर्टी पर्यंत साईज ओपन होऊ शकते.
हा हा
Okay, great. आणि ह्याची प्राइस किती म्हणाला?
हे बघा, साडेचार. हे बघा, एक अजून साडेचारशे मध्ये दाखवलेलं आहे.
साडेचारशे.
हे frill pattern आहे, party wear.
Party wear frill pattern, so butterfly sleeves म्हणू शकतो ह्याला. सो हे अशा पद्धतीचं मस्त युनिक असा blouse जर ठेवायचा आहे तुम्हाला तुमच्या वॉर्डरोबमध्ये तर ठेवू शकता. खूप मस्त त्याच्यावरती टिकल्यांचं काम आहे. अगेन ह्याच्या आतमध्ये पॅड्स आहेत, ते तुम्हाला नको असतील तर तुम्ही काढू शकता. बट I think जे readymade blouse असतात त्याच्यामध्ये जर ते पॅड्स असतील तर तुम्हालाही कम्फर्टेबल असतं. साईज मुळात अप अँड डाऊन होत नाही, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचे blouse पण वापरू शकता. ह्याची काय प्राइस आहे दादा?
साडेचार. हे बघा, पार्टी वेअर मध्ये कलर अजून पण कलर येणार त्याच्यामध्ये, आत आतमध्ये ठेवलेला आहे.
बघू.
पंधरा कलर येतो याच्यामध्ये,
वा, सो बघा पंधरा कलर्स आहेत ह्याच्यात. सो हे बघा, हे एवढे कलर्स आहेत त्यांच्याकडे.
पण आता कमी आहे.
सो हे सगळे पार्टी वेअर आहेत. लग्न सराईमध्ये हलका फुलका असा blouse जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हे घालू शकता.
हे बघा, एक वेल्वेट मध्ये आहे, साडेतीनशे रुपयाला असते ना.
वेल्वेटमध्ये बॉटल ग्रीन, वा, साडेतीनशे.
हा कलर पण येणार त्याच्यामध्ये.
सो वेल्वेटमध्ये साडेतीनशे रुपयाचा हा blouse आहे. ह्याच्यावरती तुम्ही जर जवळून बघितलं तर सिक्वेन्सचं फुलांचं डिझाईन केलेलं आहे. आणि अगेन ह्याच्या आतमध्ये पॅड्स तुम्हाला मिळणार आहेत. आणि शिलाई बघा, इंटरलॉक शिलाई आहे, पण मग इथे त्यांनी मार्जिन दिलेलं आहे. सो हे तुम्ही ओपन करू शकता. याची काय प्राइस आहे?
ते साडेपाचशे रुपयाचं आहे ना
साडेपाचशे. आणि ह्याच्यामध्ये साईज काय काय मिळते आपल्याला?
साईज. याच्यामध्ये फ्री साईज असते, थर्टी एट रेडीमध्ये, मार्जिन उघडल्यानंतर फोर्टी, आणि त्याच्या वर पाहिजे तर वर पण साईज आहे माझ्याकडे, फिफ्टी पर्यंत साईज येईल.
बरं, फिफ्टी पर्यंतची साईज आहे तुमच्याकडे.
हा हा
थर्टी एट पासून स्टार्टिंग आहे.
वा,
पण हे आता हे थर्ट हे फोर्टी टू पर्यंतच जाईल याच्यापेक्षा.
अच्छा, हे फॉर्टी टू पर्यंत जाईल.
हा,
बरं. सो हे बघा, त्यांच्याकडे अशी मोठी साईज पण अवेलेबल आहे blouse मध्ये. स्लीव्ज वरती हेवी काम करण्यात आलंय.
त्यामध्ये पण कलर
हे सगळं तुम्ही बघितलं तर गोल्डन जरीचं म्हणजे थ्रेड वर्क आहे पूर्ण, आणि त्याचसोबत समोरून डिझाईन आणि मागून सुद्धा हा असा भरलेला, आणि अगेन तुम्हाला नॉट आहे. तुम्ही हवं तर लटकन घरच्या घरी ह्याला लावू शकता. सो खूप मस्त आहे. ह्याची प्राइस काय म्हणालात? ह्याची ह्याची सिक्स फिफ्टी.
त्याची प्राइस सिक्स फिफ्टी आहे.
आणि हे जे मीडियम साईजचे दाखवले तुम्ही, हे हे फाईव्ह फिफ्टी.
फाय फिफ्टी आहे.
सो हे बघा, हे कोणते हे?
मीडियम साईजमध्ये तुम्हाला जास्त पॅटर्न भेटणार बघायला.
अच्छा, मीडियम साईजमध्ये जास्त पॅटर्न मिळणार आहेत असं त्यांचं मत आहे. आणि प्रत्येक ह्याच्यावरचे स्लीव्हचं काम बघा किती वेगळं आहे. सो प्रत्येक ह्याची डिझाईन स्लीव्हज वरची खूप मस्त मस्त आणि खूप युनिक अशी डिझाईन designs आहेत त्यांच्याकडे. सो प्रत्येक स्लीव्ह वरती तुम्हाला डिझाईन पण वेगळे.
हे बघा, आता कोणाला डोली पॅटर्न पाहिजे असेल ना, डोली पॅटर्न दुल्हनसाठी,
ओ, दुल्हनसाठीचं डोली पॅटर्न. येस, सो हे पण सध्या खूप ट्रेंड करतंय.
त्याच्यामध्ये पण कलर भेटेल.
ह्याची प्राइस काय जाते?
हे साडेआठशे रुपयाला आहे जे तुम्ही सांगितलं ना.
साडेआठशे. बरं. सो हे बघा, इथे नवरी मुलीची डिझाईन करण्यात आली आहे. सो बऱ्याचदा काय होतं ना, आपण आपल्या नऊवारीवरचा blouse शिवतो पण त्याच्यावरती खूप हेवी आरी वर्क करून घेतो, मग त्याला साडेतीन चार हजार रुपये मोजावे लागतात. पण मग आरी वर्क न करता आणि तो blouse एकदाच आपण घालणार किंवा तर तीन ते चार ओकेजन नंतर आपण ते वॉश केल्यानंतर पण खूप प्रॉब्लेम येतो बऱ्याचदा, ते जरी वर्क वगैरे निघायची भीती असते. तर मग त्याच्यापेक्षा मला असं वाटतं पैसा वसूल खरेदी तुम्ही अशी करू शकता. स्वतःचं लग्न असेल तर इन्व्हेस्ट करा, नो डाऊट, जसं मी केलं होतं. पण जर तुम्हाला दुसऱ्यांच्या कोणाच्या लग्नाला जायचंय तर मग त्यावेळेला तुम्ही असे blouse निवडा जे पैसा वसूल असतील आणि जे तुम्ही पुन्हा पुन्हा वापरू शकाल. सो हा ब्रायडल blouse आहे, समोरून पूर्ण भरलेला, स्लीव्ज वरती तुम्हाला इथे नवरीचं असं नेटवरती काम केलेलं दिसेल आणि इथे इथे पण नवरीचीच डिझाईन आहे आणि मागे हे अशा पद्धतीची डोली दिसणार आहे तुम्हाला. ही बघा किती मस्त वाटतंय हे. सो हे दुल्हनचं blouse आहे असं त्यांनी सांगितलंय. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे. सो त्यातल्या त्यात हा पिंक कलर ऑप्शन त्यांनी आपल्याला दाखवला आहे. खूप मस्त वाटतंय हे. आणि इथे पण वरती बरंचसं कलेक्शन आहे. सो ते जे कलेक्शन दाखवत आहेत त्याच्यापैकीच इथे काही वरती असे कलेक्शन्स लावलेले आहेत. सो हे पण तुम्ही एक्सप्लोअर करू शकता कलर ऑप्शन्समध्ये. त्यानंतर वेल्वेटमध्ये फुल स्लीव्हजमध्ये आहे, स्लीवलेसमध्ये रेग्युलर यूजसाठीचे पण आहेत.
स्लीवलेसमध्ये पण जास्त ऑप्शन आहे.
मस्त. सो हा जो blouse तुम्ही बघता ह्याचे स्लीव्ज आहेत, ह्याच्यावरतीही तुम्हाला असं सेम हेवी वर्क मिळणार आहे. सो प्लेन blouse नाहीये, म्हणजे स्लीव्ज नसणार आहेत ह्याचे. ह्याची प्राइस काय म्हणाला दादा?
साडेचारशे रुपयाला.
साडेचारशे. सो हे बघा, हे असं हेवी वर्कवालं मस्त असा blouse घेऊ शकता आणि एखादं असं डिसेंट कलरचा स्कर्ट घ्या आणि मस्त स्टायलिंग करा. मस्त ऑक्सिडाइज दागिने किंवा तर फक्त मोठे झुमके आणि एक बिंदी लावून सुद्धा तुम्ही तुमचं फंक्शनचं प्रोग्रामचं स्पेशल लुक करू शकता. पैसा वसूल लुक होऊ शकतोय, ट्रस्ट मी. मस्त आहे ना हे, खूप सुंदर आहे. ग्रेट. किती ते किती टायमिंग आहे आपल्या दुकानाचं?
दहा रा- सकाळी दहा ते रात्री दहा वाजता.
सकाळी दहा ते रात्री दहा पर्यंत आणि सोमवार ते रविवार सगळे दिवस सगळे दिवस चालू आहे.
सगळे दिवस चालू.
ग्रेट. तुम्ही ऑनलाईन वगैरे देता काही की इथेच येऊन खरेदी करायची?
इथेच येऊन खरेदी करा.
इथेच खरेदी. बरं. सो एक साधारण तुम्हाला अंदाज आलेला आहे टू फिफ्टी स्टार्टिंग रेंजपासून ते एट फिफ्टीच्या रेंजमध्ये तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजचा ऑप्शन आहे आणि फक्त आणि फक्त साडेचारशे रुपयात तुम्हाला मस्त मस्त स्कर्ट ऑप्शन्स मिळणार आहेत, ज्याला तुम्ही लेहंगा लुक करू शकता. सो इथे बरंचसं कलेक्शन आहे. व्हिडिओचं टायमिंग कमी असल्या कारणाने आम्ही तुम्हाला कमी वेळेत जास्त व्हरायटी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ते ऑनलाईन नाही डील करत, त्यामुळे तुम्हाला इथेच येऊन खरेदी करावी लागेल. सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत इथे येऊन खरेदी करू शकता. एक्झॅक्टली कुठे यायचं आहे तर Manorma shopping centre असं या दुकानाचं नाव आहे आणि अभय सिंग दादा आहेत जे इथे या दुकानावरती असतात आणि त्यांनी आपल्याला सगळं कलेक्शन दाखवलेलं आहे. एक्झॅक्टली या स्टॉलवरती यायचं असेल तर कसं यायचं, ठाणे स्टेशनला बाहेर या. ठाणे रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलात तर वेस्ट साईडला या. वेस्ट साईडला बाहेर आल्यानंतर तुम्हाला गावदेवी मंदिरच्या इथे यायचं आहे. गावदेवी मंदिर तुम्हाला दिसेल, त्याच्या अगदी अपोजिट साईडला पे अँड पार्क आहे, म्हणजे इथे पार्किंग आहे आणि इथे एक साईडला असं तुम्हाला सगळं कन्स्ट्रक्शन आणि बाहेर साईडला तुम्हाला पार्किंग दिसेल. आतमध्ये जेव्हा पे अँड पार्कच्या गल्लीत येतात तेव्हा तुम्हाला दुकानं लागलेली दिसतील. त्याचे साधारण पाच ते सहा दुकानं सोडली की तुम्हाला रेडीमेड blouse आणि स्कर्टचं असं दुकान बघायला मिळेल. सोमवार ते रविवार सगळे दिवस सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत येऊन खरेदी करू शकता. इथली माहिती आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमचे फीडबॅक सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला विसरू नका. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा lokmat sakhi.